द लिटल फ्लॉवर प्री स्कूलचं काल नगरमध्ये उद्घाटन करण्यात आलं. नगरमधील अनेक प्रतिष्ठित मान्यवरांच्या हस्ते या स्कूलचं काल उदघाटन झालं. यावेळी हवेत फुगे सोडून आणि रिबीन कट करून उद्घाटन करण्यात आलं.
The wheels on the bus go round and round, round and round, round and round. The wheels on the bus go round and round, all through the town.
नगरमधील सारसनगर इथं द लिटल फ्लॉवर प्री स्कूलचं उद्घाटन मोठ्या दिमाखात करण्यात आलं. छोट्या मुलांचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर अगदी लहानपणापासूनच त्यांना योग्य संस्कारांचे धडे मिळायला हवेत. याच अनुषंगानं हे स्कूल सुरू करण्यात आलं.
दो हज़ार सात से दो हज़ार तेरह तक वहाँ मैं स्कूल चलाती रही. city से बहुत सारे एडमिशन्स आते रहे. पेरेंट्स ने बोला, मैम, हाईवे क्रॉस करके हमें आना पड़ता है, क्यों ना आप city में एक ब्रांच स्टार्ट करते. थोड़ा सा सोचा, समझा, घूम रही थी, घूम रही थी. एक दिन ऐसे ही हमारे आनंद काका जी बोगावत, जो मेरे काके ससुर जी है, उन्होंने देखा क्या ये सब चल रहा है, तो बोले, मनीषा, एक जगह है, चलो मेरे साथ में. हाथ में जो काम था वो छोड़ा और मेरे मुझे वो जगह दिखाने के लिए लेके गए. बहुत मतलब हार्ट ऑफ the city है, बट उस वक्त की सिचुएशन बहुत डैमेज इसमें थी वो जगह. Nearly about six years, seven years में मुझे बहुत अच्छा रिस्पॉन्स मिला. बट ये पता था, मराठी में बोलते हैं प्रयत्नांती परमेश्वर. बस काम करना ये मेरा मकसद था, बच्चे बनाना ये मेरा मकसद था. काम कराने काम करने वालों को हंड्रेड परसेंट सक्सेस मिलता ही मिलता है और ठीक मेरे बारे में ऐसे ही हुआ.
यावेळी उद्घाटन प्रसंगी प्रसिद्ध उद्योजक नरेंद्र फिरोदिया, सुवेंद्र गांधी, मीनाताई मुनोत, विलास काका शिंदे, शैलेश मुनोत, नगरसेविका मीनाताई बोज्जा, डॉक्टर हर्षवर्धन तन्वर, मंगेश खरमाळे, पंडितराव खरफडे, सुनील गांधी, राही मुनोत आदी उपस्थित होते.
लिटिल फ्लावर नर्सरी स्कूलला आणि भोगावत परिवारला मी माझी शुभेच्छा देतो. त्यांची ही दुसरी शाखा आज सारसनगर येथे सुरू झाली आहे. मनीषाजींचा असा एक मानस आहे की त्यांना चांगले डॉक्टर घडवायचे आहे, चांगले विद्यार्थी घडवायचे आहे आणि मला खात्री आहे की ते शंभर टक्के ते करतील, कारण त्यांच्यात ते जोश आहे की मुलांना ते स्वतः इतके मोटिवेटेड आहे आणि त्याच पद्धतीचे मुलंसुद्धा त्यांनी इथं आज तयार केले. आपण आज मुलांचा त्यांचा स्टेज, आपण जे म्हणतो स्टेज परफॉर्मन्स पाहिला.
म्हणजे मला असं वाटतं आपण जे समोर बसले आहेत ते पाहून इतक्या छोट्या वयात आपल्याला कधी एक तर संधी मिळाली नव्हती आणि जरी संधी मिळाली असती तरी बोलण्याचं तितकं डेअरिंग शिकवणारं कोणी नसतं. तर लिटिल फ्लावरने असे विद्यार्थी बनवले आहे, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून त्यांचा आभार मानतो की त्यांनी असे विद्यार्थी आज तयार केले आहे. याचबरोबर मला असं वाटतं आपली एज्युकेशन सिस्टीम आता इतकी फास्ट झाली आहे की आपण मुलांना फार लवकर शाळेत टाकतोय. वाटतं दीड दोन वर्षातच आता मुलं शाळेत जातात, त्यामुळे त्यांनाही लवकर शिकायला मिळतं आणि ते तितकेच फास्ट होत आहे. तर ही एक फार मोठी जबाबदारी या प्री स्कूल्सवर आहे, कारण इथून त्यांचं बेस बनणार आहे आणि लिटिल फ्लावरसारख्या शाळा आहे, त्यामुळे त्यांचा चांगल्या प्रकारे बे बेस होतं आहे आणि त्यांचं जे बेसिक त्यांना जे नॉलेज पाहिजे ते चांगल्या प्रकारे त्यांना मिळतं आहे याची मला खात्री आहे. मी पुन्हा एकदा लिटिल फ्लावर नर्सरी स्कूलच्या संपूर्ण टीमला, संपूर्ण बोगावत परिवाराला माझी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज मला ते मागचा भूतकाळ आठवून राहिला आहे, जेव्हा मनीषाने गणेशवाडीमध्ये अगदी एका छोट्या खोलीत स्कूल चालू केलं होतं. त्यावेळेला असं वाटत होतं इथे रिस्पॉन्स मिळेल का नाही मिळेल, पण मनीषाचे कष्ट आणि तिची चिकाटी पाहिल्यानंतर तिला आपोआप रिस्पॉन्स मिळाला. आज त्याचंच प्रतीक म्हणून दुसरी ब्रँच झाली आहे. मनीषाने नंतर मोठी जागा घेतली, इमारत कंपनीत तिने आपले वर्ग चालवले. नंतर आज ही स्कूलचं उद्घाटन झालेलं आहे. मला मनीषाबद्दल आणि तिच्या मिस्टरांना खूप धन्यवाद द्यायचे आहे. त्यातल्या त्यात तिच्या घरच्यांनाही खूप धन्यवाद द्यायचे आहे, कारण जेव्हा काम करतो तेव्हा पाठीमागे सासू सासरे, आई वडील किंवा रिलेटिव्स सगळे असले तरच काम करू शकतो.
आपलं सारसनगर आणि या भागा भागात फार मोठा परिसर आहे आणि येथे मोठ्या प्रमाणात रहिवासी क्षेत्र आहे. आपण जेथे आत्ता बसलेलो आहे हे सारसनगरच्या या परिसराचा मध्यभागी आपण बसलेलो आहोत आणि चांगल्या पद्धतीचं जसं म्हणजे मनीषाताई गावात त्यांची जी लिटिल फ्लॉवर नर्सरी स्कूल आहे तिथं आत्ताच आपण मुलं पाहिली जे चांगल्या पद्धतीने आपल्यासमोर संभाषण करून गेले, अशा पद्धतीचे मुलं त्यांनी तिथं घडवलेली आहेत. आणि त्याच दृष्टीने इथंसुद्धा ते या स्कूलच्या प्रिमायसेसमध्ये बी जे भविष्यात आपले विद्यार्थी घडणार आहेत त्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण ते इथून देतील अशी मी ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा मनीषाताई बोगावत तसेच विशाल बोगावत आणि आपल्या लिटिल फ्लॉवर नर्सरी स्कूल परिवाराच्या सर्व शिक्षकांना मी धन्यवाद देतो.
तितक्याच चिकाटीने आणि तितक्याच फोकसनी मनीषा मॅडम ह्या गोष्टी पण हँडल करत होते, जितकी ती केअर विशालजींची घेत होते. ह्याचा अर्थ काय? याचा अर्थ हा होतो की तितक्याच चिकाटीने आणि तितक्याच स्ट्रॉंग विलनी त्यांना ही शाळा उभी करायची होती. हे स्ट्रॉंग will म्हणजे काय? हे स्ट्रॉंग will काय आहे? कारण त्यांना त्याची आवड आहे. कोणी फोर्सफुली हे गोष्ट इम्प्लिमेंट नाही करू शकत. सगळ्यांनी अभ्यासाविषयी तर बोललेच आहे तिथे, पण मी एक दुसरी बाजू मांडू इच्छितो मनीषाजींची, की आज असं म्हटलं जातं की a healthy mind resides in a healthy body.
म्हणजे जर आपलं शरीर तंदुरुस्त असेल तर आपले विचार पण तेवढेच तंदुरुस्त आणि तेवढेच मजबूत असतील. मनीषाजी हे स्टेट लेवल आणि National लेवलचे स्विमर्स आहेत की त्यांनी मला तेव्हा सांगितलं होतं आणि ते ऐकून मला खूप चांगलं वाटलं की ह्या मुलांची जी घडवणूक होणार आहे ही नुसती नुसती अभ्यासात नाही.
यांना निश्चितपणे एक चांगला संस्कार या ठिकाणी घडावा या उद्देशानं लिटल फ्लॉवर स्कूलनी आत्तापर्यंत पहिल्या शाखेतून अतिशय चांगल्या प्रकारचे विद्यार्थी या ठिकाणी घडवले. कारण की आज आपण पाहतोय की येणारा काळ आधुनिक काळ आहे आणि आधुनिक काळामध्ये आपल्या मुलांना चांगले संस्कार मिळाले. कारण की आज हे धाकधुकीचे जीवन आहे आणि या धाकधुकीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला वाटतं की माझा मुलगा उद्या इंजिनियर व्हावा, डॉक्टर व्हावा, म्हणजे विविध क्षेत्रामध्ये त्यांनी नैपुण्य मिळावं. पण निश्चितपणानं जर का लहानपणी चांगले संस्कार जर का झाले तर निश्चितपणे तो विद्यार्थी येणाऱ्या काळामध्ये आपल्या आईवडिलांचं नाव या देश देशभरामध्ये नाही तर जगामध्ये उमटल असं काम या ठिकाणी त्यांच्यामधून होत आहे. निश्चितपणानं माझ्या गांधी परिवाराच्या वतीनं ताईंना, मनीषा ताईंना खूप खूप शुभेच्छा.
शैलेश मुनोत आणि त्यांच्या पत्नी राखी मॅम यांनी जे मनाचा मोठेपणा दाखवला आणि जी शाळा आहे त्यांना ते योगदान म्हणून त्यांनी दिली आणि चांगल्या पद्धतीने दिली. त्याचप्रमाणे श शैलेश मुनोतनी सुद्धा असं सांगितलं की हा तुम्ही करा, मी तुमच्या पाठीमागं आहे, कोणत्याही गोष्टीचं ते मी त्याला कमी पडून देणार नाही. आणि निश्चितपणे यांचे जे श्रम पाहिले बोगत फॅमिलीचे, ते निश्चितपणे त्याला एक चांगल्या पद्धतीने योग येईल. आणि मी तुम्हाला एकच विनंती करतो, ठीक आहे, आता शासनाचं धोरण काय असेल मला कल्पना नाही आहे, परंतु जर याला कदाचित मान्यता मिळाली तर जरूर आपण त्याचा पुढे उपभोग करून घ्या.
यावेळी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गौरी जोशी यांनी केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी रिबन कट करून शाळेचं उद्घाटन केलं. त्यानंतर शाळेच्या खोल्यांची आणि सोयीसुविधांची माहिती घेतली. विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये अशी सगळी व्यवस्था शाळेमध्ये करण्यात आली आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वागतगीत करून या कार्यक्रमाची बहारदार सुरुवात केली. सिद्धी गुगळे, प्रेम कल्याणी, हृदय खंडेलवाल आदींची यावेळी भाषणं झाली.
Morning everyone. My name is Prem Kishan Kalyani. I am an ex-student of Little Flowers Preschool. I have spent two beautiful years in this school. The teachers of these schools are very loving and caring. The teachers drawing, craft, singing, dancing and many more. I congrats to Principal Ma'am and Sir for opening a new branch of Little Flower Preschool. Best of luck, Principal Ma'am and Sir. Thank you.
नमस्कार, मी Siddhi Abhay Gugale, little flower nursery school आणि इव्हनिंग फन पॉईंटची पास्ट स्टुडंट. आता मी ए एस अशोक भाऊ फिरोदिया इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये तिसरीत शिकते. असं म्हणतात की लहानपणीच्या खूप गोष्टी मुलांना आठवत नाही, पण मला मात्र या स्कूलमधला प्ले ग्रुप नर्सरीचा प्रत्येक दिवस आठवतो आणि तेव्हाचा प्रत्येक दिवस माझ्यासाठी संस्मरणीय ठरला. मनीषा भगवत मॅमनी जणू आईच्या मायेने सगळ्याच विद्यार्थ्यांना शिकव शाळेत शिकवलं, घडवलं. शाळा शाळा न वाटता खऱ्या अर्थाने हसत खेळत शिक्षण होते ते. त्याचबरोबर राधिका मॅम, दिया मॅम, सगळ्याच टीचर्स व त्यांची मी लाडकी आणि ते माझे लाडके. स्कूलच्या बरोबरीने मॅमनी सुरू केलेले इव्हनिंग फन पॉईंट म्हणजे माझ्यासाठी आणि माझ्या मित्रमैत्रिणींसाठी जणू आनंदाची पर्वणीच होती ती. अभ्यासाशिवाय व्यक्तिमत्व विकासाच्या अनेक गोष्टी जसं की dance, sports, singing, music, drawing, craft आणि सर्वात आवडते म्हणजे ड्रामा, या सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी एकाच एकाच ठिकाणी एकाच छताखाली शिकायला भेटल्या आणि त्याही अगदी खेळीमेळीच्या वातावरणात.
Parents and all my dear friends. My name is Hridaya Rohan Khandelwal from Evening Fun Point. A very good evening to one and all present here. It is my privilege and pleasure to welcome you all here. I was one and a half year old when I joined Evening Fun Point. I learned leadership qualities, stage daring, confidence and teamwork.
Manisha Bogawat यांनी प्रास्ताविक केलं. या शाळेमध्ये आता ॲडमिशन सुरू झालंय. आपल्या पाल्यासाठी आपण इथं ॲडमिशन घेऊ शकता. ॲडमिशन कसं घ्यायचं, त्यासाठी काय काय कागदपत्र लागतात या संदर्भात माहिती यावेळी देण्यात आली.
नमस्कार, मी मनीषा बोगावत, संचालिका, लिटिल फ्लॉवर प्री स्कूल. गेल्या अठरा वर्षापासून मी ahmednagar या शहरामध्ये माझी लिटिल फ्लॉवर नर्सरी स्कूल चालवत होते, परंतु गेल्या तीन वर्षापासून मी माझ्या प्री नर्सरी स्कूलचे आता प्री स्कूलमध्ये रूपांतर केलेले आहे. दोन हजार तेरामध्ये मी शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये इमारत कंपनी परिसरामध्ये माझ्या शाळेचं बीज तिथे लावलं. त्या त्या वृक्षाला आज इतकी फळे आलेली आहेत की मला तिथे जागा कमी पडते, म्हणून मी सेकंड माझी सेकंड ब्रांच सारसनगर येथे आज त्याचं मी ओपनिंग करत आहे. माझ्या शाळेच्या आजचे शाळे माझ्या शाळेचं ओपनिंग आज नरेंद्रजी फिरोदिया, मीनाताई मुनोत, शैलेशजी मुनोत, तन्वर सर, सुरेंद्रजी गांधी आदी सर्व मान्यवरांच्या हस्ते आज तो सोहळा संपन्न झालेला आहे. मी स्वतःला खूप भाग्यशाली समजते, कारण तो नगरवासियांचा माझ्यावरचा विश्वास हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. त्यामुळे माझ्यावरची बी जबाबदारी खूप वाढलेली आहे. मी शाळेत मुलांना शिक्षणाबरोबरच वेगवेगळ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी येथे राबवते. इव्हिनिंग फन पॉईंट हा माझा एक प्रकल्प गेल्या आठ वर्षापासून मी कार्यरत करत आहे. यामध्ये dance, drawing, craft, music, handwriting, singing, swimming, aerobic, झुं Zumba, sport असे एक ना अनेक कलागुणांना मी मुलांच्या वाव देण्यासाठी हा उपक्रम राबवत आहे. त्याला देखील खूप चांगला प्रतिसाद आहे. मुलांना ज स्वी शैक्षणिक शिक्षणाबरोबरच मी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना स्पर्धेला घेऊन जाते, त्यांना वेगवेगळे व्यासपीठ मी उपलब्ध करून देते. यामधून कुणी आकाशवाणीला ॲज अ अँकर बालचित्रवाणीमध्ये काही माझी मुलं गेलेली आहेत, काही स्पोर्टमध्ये नाव त्यांची नाव चमकलेली आहेत. अशा वेगवेगळ्या फील्डमध्ये माझ्या सर्व शाळेतली मुलं काम करतात. हे सर्व बघून मला खूप आनंद होत आहे. माझी ही सेकंड ब्रांच साई सोना अपार्टमेंट, सारसनगर, सावी हॉस्पिटलच्या समोर आहे आणि या यासाठी nine eight nine double eight one nine four five seven eight two तसेच nine eight two two seven eight three two eight two यासाठी संपर्क साधावा. उद्यापासनं ॲडमिशन्स ओपन आहे. चार एप्रिलपासून माझी शाळा इमारत कंपनीमधले स्कूल चालू होत आहे आणि आठ एप्रिलपासून सारसनगरची माझी ब्रांच चालू होत आहे. यावेळेस आम्ही थोडंसं शाळेच्या रुटीनमध्ये चेंजेस केलेले आहे. एप्रिल पूर्ण महिना स्कूल होणार आहे, मेची सुट्टी असणार आहे आणि सतरा मेपासून पुन्हा आमची रेग्युलर बॅच सुरू होणार आहे. मुलांसाठी कॅम्प पण राबवत आहे. सत्तावीस एप्रिलपासून आमचे कॅम्प पण सुरू होत आहे. तसेच इव्हिनिंग फन पॉईंट हे क्लासेस देखील इथे सुद्धा सुरू झालेले आहे. तरी सर्वांनी आपल्या मुलांना त्यामध्ये पाठवावे व त्यांचा विकास करावा ही विनंती. मी सर्व नगरवासियांची खूप खूप ऋणी आहे. त्यांच्यावरचा माझा विश्वास, मी परमेश्वरचरणी हीच प्रार्थना करते की त्यांच्यावरचा माझा विश्वास असा द्विगुणित राहो व माझ्या व विशाल सरांच्या हातून असेच भरभराटीचे काम होवो. यापेक्षा जास्त मी अजून काय मागू? धन्यवाद.
प्रतिनिधी Pratik Shinde, metro news, ahmednagar.